veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव नगरी श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव उत्साहात, बालकांनी केली कृष्ण राधाची वेशभूषा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन संस्थापकाचार्य कृष्ण कृपामूर्ती श्री एल एस सी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने धामणगाव रेल्वे शहरातील आरोही रिसॉर्ट येथील दामोदर दुलालदास दिनेश बुधलाणी यांच्या उपस्थितीत श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम या महामंत्राचं संकीर्तन करण्यात आलंय. यानंतर भगवान श्रीकृष्णांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, दही अभिषेक, तुपाभिषेक, मध व विविध फळांच्या रसाचा व फुलांचा अभिषेक सर्व भक्तांकडून करण्यात आला. याप्रसंगी बालगोपाळांनी कृष्ण राधा यांच्या हुबेहूब वेशभूषा साकारून कार्यक्रमात प्रत्यक्ष जणू श्रीकृष्ण अवतरले असा भास होत होता. त्यानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. यावेळी संजय काळे, प्रताप सिंगजी यादव, प्रवीण पोद्दार, प्र दिलीप भागवत, आरोही रिसॉर्टचे संचालक प्रणव लुणावत, चैतन कोठारी, सौ निलिमा बुधलाणी, सौ शारदाताई साकुरे, सौ माधुरीताई साकुरे, सौ जयाताई भागवत, सौ स्नेह सौ नेहा मुधडा, सौ नि श्रीनिवास श्रीवास माताजी यांच्यासह श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवात धामणगाव शहरातील भक्तगण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
समितीने आज आम्हाला धामणगाव येथे आयोजित जन्माष्टमी उत्सवामध्ये आमंत्रित केल्याबद्दल प्रभुदास यांचे खूप खूप आभार आहे. माझे नाव विद्या सावळे. मी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये प्रादेशिक कला विभागामध्ये कथक नृत्याची प्राध्यापिका आहे. मी अस्मिता संगीत निकेतनची नृत्य शिक्षिका पण आहे. मी आज माझे चमू आणि माझ्या सगळ्या विद्यार्थिनींना कृष्णलीला सादर करण्याकरता येथे आरोही रिसॉर्ट येथे घेऊन आले. इथले आयोजन, इथले समितीचे लोक यांनी आम्हाला आमंत्रित केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. इथले वातावरण आम्हाला आवडले, इथले लोक आम्हाला आवडले. इथल्या लोकांनी आम्हाला खूप सुंदर असं कृष्णलीला झाल्यानंतर त्याचे अभिप्राय दिले, त्याबद्दल सर्व धामणगाववासियांचे मी आभारी आहे. धन्यवाद.